नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सारंग सुहास बोराटे पिंपळखुंट्यावरून आलेलो आहे अं, चिचगावमध्ये. अं, प्लॉटचं इथं जे कार्यक्रम होता ओम ओम खरबूजचा, तर माझं एक पंचेचाळीस एकर शेत शेती आहे, पंचेचाळीस एकर खरबूज आहे माझं. आता मी एक अजून माझं दहा एकराची तयारी चालू आहे. तर मला ही प प्लॉटमध्ये व्यवस्थित ओमची साईज वगैरे, क्वांटिटी, सेटिंग वगैरे व्यवस्थित आहे. एल डम्पिंग नाही, अं, दिवस पूर्ण झाले तरी एल डम्पिंग नाही, जाळे वगैरे व्यवस्थित आहे. तर मी आता दहा एकर लावणार आहे, त्यात मी एक पाच एक एकर ही ओमची व्हरायटी लावणार आहे. अं, माझी एक पंचेचाळीस एकराची एक लागण आहे. तर अं, आता लावताना मी एक ओमचं एक पाच एकर लावणार आहे. तरी काय अडचण नाही, शेतकरी म्हणून लावू शकता तुम्ही सेवा. शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर खरबूज लावत असणार तर ओमची व्हरायटी निवडायला काय अडचण नाही, एकदम टॉप व्हरायटी.
मी शांतलिंग नवनाथ गोंगडे, घारीवरून आलो इथं. प्लॉट वेल्टिंग वगैरे काही झालेलं नाही, बऱ्यापैकी चांगल्यापैकी आहे. साईज वगैरे जाळी चांगली आहे. साधारणतः एक किलोपर्यंत साईज आहे. प्लॉट एकाहत्तर बहात्तर दिवसाचा आहे. वेल्टिंग दिसत नाही कुठंच झालेलं. आम्ही <clears throat> खरबूज पिकाची लागवड पाच सहा वर्षापासून करतोय. त्याच्यामध्ये ही व्हरायटी आम्हाला सगळ्यात चांगली वाटली आणि सगळ्यांनी शेतकऱ्यांनी पण लावून पाहावी. मी पण हा प्लॉट करणार आहे. शेतकऱ्यांना चांगलं उत्पादन जर पाहिजे असेल तर आर्डोर कंपनीचं ओम हे वाण चांगलं आहे.